राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्र ही साधुसंतांची आणि शूरवीरांची भूमी. अशा या पवित्र भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार असणारा स्वराज्याची राजधानी म्हणजेच दुर्गराज किल्ले रायगड. रायगडावर जाण्यासाठी रोपवेची सुविधा देखील उपलब्ध आहे. आपण मात्र पायथ्यापासून पायी चढाई करत आणि रायगडाचा दैदिप्यमान इतिहास जाणून घेत किल्ल्यावर पोहोचणार आहोत. नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या या विशेष व्हिडिओमध्ये मी आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. पाचाडहून गडाच्या मागच्या पश्चिमेकडील बाजूने गडाला थोडा वळसा घालून पुढे आले की गडावर जाण्याचा पायरी मार्ग आहे. रायगडाला पूर्वी रायरी, नंदादीप, रासिवटा आणि पूर्वेकडील जिब्राल्टर इत्यादी नावाने ओळखले जाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्नमध्ये रायरी ताब्यात घेतला आणि त्यास रायगड हे नाव दिले. गडाच्या पायथ्याला ही दुकानाची छोटी लाईन आहे. यात विक्रीसाठी लावलेल्या भगव्या पताकांमुळे शिवमय वातावरणाची अनुभूती येते. रायगडाच्या पायथ्यापासून ते गडावर जाईपर्यंत जो गडाचा भाग नेहमी आपल्या दृष्टीस पडतो ते आहे रायगडाचे टकमक टोक अर्थात कडेलोट पॉईंट. ही जी आपणास दिसते ती आहे गडाच्या पायथ्याजवळील रायगड खिंड आणि या खिंडीच्या उत्तरेकडील डोंगरात आहे वाघबीळ, ज्यास रायगडाचे डोळे म्हणून ओळखण्यात येते. तिकडे फारसे कोणी जाताना दिसत नाही. आता सुरुवात करूयात गडाच्या चढाईला. जिथून गडाच्या चढाईचा प्रत्येकजण आरंभ करतात तो हा आहे चित्त दरवाजा. मात्र पूर्वी इथे दरवाजा असेल असे अवशेष इथे काही दिसत नाहीत. चित्त दरवाजातून थोडेसे अंतर कापून पुढे आले की खालच्या रायगड खिंडीतला नजारा असा दिसतो आणि समोर दिसतो तो आहे कोकण दिवा प्रांत. रायगडाखाली काळ आणि गांधारी या दोन नद्यांची खोरे आहेत. चित्त दरवाजानंतर पुढे थोडी अवघड आणि निमुळती चढण लागते. हा आहे खूबलढा बुरुज. नावाप्रमाणेच खूप वेळा लढलेला आणि रायगड खिंडीवर टेहळणी करणारा हा बुरुज.
गडावर कामानिमित्त जाणारी स्थानिक मुलं पटपट चढत आमच्याही पुढे जात आहेत. हा त्यांच्या दैनंदिन सवयीचा भाग असू शकतो. नवख्या व्यक्तीची मात्र खूबलढा बुरुजापर्यंतच अशी खूप दमछाक होते हे वेगळे सांगायला नको. रोपवेतून गडावर जाण्यापेक्षा पायी चढाई करत गडावर जाण्यात शिवकालीन अनुभूती येते आणि गड पाहिल्याचे समाधानही वाटते. रोपवेतून अवघ्या चार मिनिटात गडावर नेले जाते, तर गड पायी चढण्यास साधारणतः दोन तास एवढा अवधी लागतो. गडावर चढाई करताना मागे वळून गडाखालील हे विहंगम दृश्य पाहिले की मन प्रसन्न होते. सकाळच्या कोवळ्या उन्हात सभोवतालचा परिसर सोनेरी दिसू लागतो. या हा शिवरायांचा वारसा आणि डोळ्याचे पारणे फेडणारे हे गडाचे दृश्य जीवनामध्ये एकदा तरी येऊन अनुभवा. हा धर्तीवरील स्वर्ग पाहण्यासाठी किल्ले रायगडावर नक्की या. खूबलढा बुरुज ओलांडून पुढे थोडी सरळ पाऊलवाट लागते. इथूनही गडाच्या दोन्ही बाजूचा टापू आपल्या नजरेस येतो. सुरक्षेसाठी दोन्ही बाजूला असे कठडे बसविण्यात आलेले आहेत. गडाच्या या पायरी मार्गावर जागोजागी छोटी छोटी दुकाने आहेत. गड चढताना जागोजागी मिळणारे थंडगार आणि चवदार ताक पिण्याची मजा काही औरच असते. आमच्या पाठीमागून येऊन या आजींनी आपले हे छोटेसे दुकान थाटायला सुरुवात केली आहे. आम्ही इथे पोहोचेपर्यंत वाटेत दोन वेळा थांबलो, पण या रायगडवाडी गावाच्या आजी कुठेही न थांबता आणि डोक्यावर पिशवी घेऊन आमच्या अगोदर इथे पोहोचले आहेत. सुट्टीच्या दिवशी गडावर वर्दळ वाढत जाते. मुलांना इतिहास शिकवला तर मुले नवा इतिहास घडवतात. म्हणूनच शाळेच्या शैक्षणिक सहलीच्या सहली गडावर येताना दिसतात आणि दिसतो या बालकांच्या चेहऱ्यावरील भरभरून वाहणारा प्रचंड उत्साह. गडाच्या चढाईला सकाळीच प्रारंभ करणे सोयीचे ठरते. तशी आम्हीही सकाळीच सुरुवात केली आहे आणि आमचे हे भगव्या टोप्या घातलेले दोन मावळे कालच किल्ले राजगड पाहून आज तेवढ्याच उत्साहात दुर्गराज रायगडाची चढाई करत आहेत. मित्र हो, हा खाली एक पायरी मार्ग दिसतो आहे, तो आहे राजमार्ग, जो रायगडवाडी या गावापासून सुरू होतो आणि नाणे दरवाजातून वर गडावर येतो. नाणे दरवाजातून येणारा हा शिवकालीन राजमार्ग आहे. खूबलढा बुरुज आणि हिरकणी बुरुजामधील ही जी खिंड आहे तिला वाळूसरेची खिंड म्हणून ओळखले जाते. पुणे जिल्ह्यातील किल्ले राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले रायगडावर आपली राजधानी का हलवली असा प्रश्न साहजिकच आपणास पडेलही. त्याचे कारण गडावर गेल्यावर आपण जाणून घेणार आहोत.
गडावरील पायरी मार्गाच्या वाटेवरील अशी हिरवाई थकल्या भागलेल्यांना क्षणभर विश्रांतीसाठी थांबायला भाग पाडते. इथे औदुंबर वृक्षाखाली विश्रांती घेऊन पुन्हा नव्या जोमाने आपण चढायला सुरुवात केली आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी पायथ्यापासून साधारणतः दीड हजार पायऱ्या चढून जावे लागते. या पायरी मार्गासाठी वापरलेला चिरा हा आकाराने लहान असल्याने हा मार्ग शिवकालीन नाही हे चाणाक्ष व्यक्तींना लागलीच लक्षात येते, कारण शिवकाळामध्ये पायऱ्या मोठ्या आकाराच्या होत्या आणि राजासाठी रक्ताचं पाणी करणारा तेवढाच कणखर शिवरायांचा तो मावळा होता हे विसरून चालणार नाही. गडावर डागडुजीची कामे चालू आहेत. त्यासाठी पायथ्यापासून दोन वेळा बांधकाम मटेरियल गडावर पोहोचविण्याचे काम ही सुजाण मंडळी करतात. रायगड बांधण्यासाठी हिरोजी इंदुलकरांना चौदा वर्ष लागली होती, हा वास्तव इतिहास आहे. यावरून रायगडाची भव्य दिव्यता आणि हा अखंड पाषाण पाहून रायगड किती अभेद्य आहे याची देखील आपणास परिचिती येते. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरणामार्फत रायगड संवर्धनाचे काम केले जात आहे. कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. गडाच्या पायथ्यापासूनच नजरेस भरणारं हे गडाचं टकमक टोक, फितुरांना येथून कडेलोट करून देहदंडाची शिक्षा करण्याचे ठिकाण, केवळ ते पाहूनच आपल्या उरात धडकी भरते. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथून कुणाचाही कडेलोट केलेला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळात इथून कडेलोट झाल्याच्या काही नोंदी आहेत. राज्याभिषेकाच्या काही दिवस अगोदर छत्रपती शिवाजी महाराज टकमक टोकावर जाताना महाराजांवरती छत्री धरणारा छत्रीधारी हवेबरोबर छत्रीसह उडाला आणि महाराजांनी त्यास छत्री घट्ट पकडून ठेवण्यास सांगितले आणि तो छत्रीधारी गडाच्या खाली ज्या गावाजवळ सुखरूप उतरला त्यावरून त्या गावाचे नाव छत्री निजामपूर ठेवण्यात आले. अशी ही टकमक टोकाच्या बाबतीतली कथा सांगितली जाते, पण ती केवळ एक दंतकथा आहे असे इतिहासकारांचे मत आहे. छत्रपती शिवाजी महाराज या टकमक टोकावर येऊन पाचाडला दिसणाऱ्या मासाहेबांच्या कोठ म्हणजेच वाड्याकडे पाहून मासाहेब जिजाऊंना नमस्कार करत असत. चित्त दरवाजा, खूबलढा बुरुज यानंतर रायगडाच्या चढाईतील आणि गड आता अगदी दृष्टिक्षेपात आहे याची जाणीव करून देणारा महत्त्वाचा टप्पा म्हणजे हा महादरवाजा.
अगदी जवळ येईपर्यंत शत्रूला तो दरवाजा न दिसणे, शत्रूला सहज प्रवेश मिळवता येऊ नये म्हणून दरवाजाची केलेली गोमुखी रचना, वेडीवाकडी आणि तीव्र चढण मार्ग ही या महादरवाजाची खासियत. महादरवाजापासून टकमक टोकाची भव्यता ठळकपणे आपल्या दृष्टीस पडते. शत्रू या मार्गाने वर येऊ नये म्हणून बांधलेली शिवकालीन तटबंदी आपल्या नजरेस भरते. महादरवाजाला असणारे जय आणि विजय नावाचे हे दोन महाकाय बुरुज इथून प्रथम उजवीकडे व महादरवाजातून पुन्हा डावीकडे वळून अरुंद मार्गाने गडावर चढावे लागते. गडावर प्रवेश करण्याचा अथवा खाली उतरण्याचा हा पूर्वीचा एकमेव मार्ग. सूर्यास्तासमयी नगारे वाजल्यानंतर याच महादरवाजाचे महाद्वार बंद करण्यात आले आणि दूध दही विकण्यासाठी गडावर आलेली हिरकणी नावाची गवळण गडावर अडकून पडली. आपल्या तान्या बाळाच्या ओढीने ती रात्रीतून गड उतरून एक कडा उतरून गडाखाली गेली आणि रायगडाच्या इतिहासातील त्या हिरकणी मातेच्या वात्सल्याची आणि धैर्याची ही कहाणी. शिवकालीन रीतिरिवाजाप्रमाणे हा महादरवाजा आजही दररोज सूर्यास्तावेळी बंद केला जातो आणि सूर्योदयाच्या वेळी उघडला जातो. ही परंपरा साडेतीनशे वर्षापासून आजही कायम चालूच आहे.
महादरवाजाची रचना वरतून अशी दिसते. महादरवाजाच्या वरच्या बाजूला दोन ठेवलेल्या तोफा शत्रूचा अचूक वेध तर घेत नाहीत ना, असा आपणास भास होतो. गडावरील प्रत्येक कणाकणात शिवमय वातावरण संचारते आणि इथे आलेला प्रत्येक जण त्यात एकरूप होऊन जातो आणि शिवगर्जनांचा जयघोष करत गडाची पुढची चढाई सुरू राहते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्र हो, जगदीश्वर मंदिर, नगारखाना आणि महाराजांचा बालेकिल्ला आणि महाराजांचे बत्तीस मन सोन्याचे सिंहासन या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत या नंतरच्या दुसऱ्या भागातील व्हिडिओमध्ये. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.